नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जे मागासवर्ग आयोगाचे सदस्य आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी, ते अंबड जालना इथे आंदोलन.
आज नागपूरमध्ये या विदर्भातील ज्या ज्या ओबीसीच्या संघटना अनेक वर्षापासून ओबीसीच्या हितासाठी लढा देत आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी यू पीचे माजी मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रदीप ढोबळे उपस्थित आहेत, या ठिकाणी गोरेसाहेब पस्तीस वर्ष ओबीसी चळवळ या ठिकाणी चालवत आहेत. आमचे पिसेजी या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून ओबीसी लढा या भागामध्ये सतत या ठिकाणी दे देत आहेत. या सगळ्या संघटना ज्या आहेत, सगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी म्हणून आज या ठिकाणी ओबीसीचा भविष्यातला लढा कसा असला पाहिजे, एकीकडे आरक्षणाचे या ठिकाणी वाताहत जी आहे ते जरांगेच्या आंदोलनामुळे ला वा लागत चाललेली आहे, दुसरीकडे त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचे जे काही राजकीय आरक्षण आहे त्याची लक्तरं वेशीला टाकली गेली आहे. बत्तीस हजार जागा कमी झालेली आहेत. या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना निधी नाही आहे. एकीकडे मराठा समाजासाठी पाच पाच हजार कोटी निधी दिला जात आहे, त्यांना हॉस्टेल दिले जात आहेत, आमच्या मुलांना मात्र काहीच मिळत नाही आहे. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभा येऊ घातलेल्या आहेत, त्या ठिकाणी मात्र जरांगेंनी उघडपणे आव्हान दिले सरकारला की जो कोणी या ओबीसीच्या त्या ठिकाणी जो जी आर त्या ठिकाणी जरांगेंचा जो जी आर काढायचा प्रश्न आहे की आम्हाला सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढून पाहिजे, जो कोणी विरोध करा त्याला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, नाव घेऊन पाडेल, अशा प्रकारची आव्हानात्मक भूमिका जी आहे ती या ठिकाणी ओबीसी आरक्षणाविरुद्ध घेतली गेलेली आहे. या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करून त्या ठिकाणी चर्चा करून या ओबीसीचं आरक्षण कसं वाचवायचं, भविष्यातली ओबीसीची काय भूमिका असली गेली पाहिजे, या ठिकाणी येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही काय भूमिका घ्यायची त्याचा विचारमंथन करण्यासाठी आजची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी सगळे नेते मंडळी मिळून आम्ही काहीतरी ठोस भूमिका घेऊन आज या ठिकाणून आम्ही बाहेर पडणार आहोत. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र जरांगे ज्या अर्थी उमेदवार उभा करू शकतात, मग ओबीसी का उभा का उभा करू शकत नाहीत? जर जरांगेचे ओबीसीच्या आरक्षणाचा हल्लाबोल करण्यासाठी, त्याची लक्तरे रेषीवर टाकण्यासाठी, आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त करण्यासाठी जर आमदार उभा करत असतील तर मग आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही आमचे आमदार का उभा करू नयेत, अशीही चर्चा जी आहे आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. आमच्या त्या ठिकाणी आमच्या मा महिला भगिनी सांगा कोण उभा राहत असेल तर मी स्वतः उभा राहायला तयार आहे, अशी सुद्धा या ठिकाणी भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यातल्या ह्या ज्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकीमध्ये ओबीसी जे आहे जो जो आता सध्या संख्येने साठ टक्के आहे, आणि तरीसुद्धा या ठिकाणी ओबीसी आता ज्या लोकसभा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सव्वीस खासदार जे आहेत ते एका मराठा समाज झालेले आहेत. म्हणजे सव्वीस सव्वीस खासदार निवडून येऊन सुद्धा ही मंडळी म्हणतात की आम्ही मागासलेले आहे, हे कसं शक्य आहे? आणि त्या ठिकाणी हा जो आता जरांगेचा विषय, आता जरांगेने मागणी परत बदललेली आहे. ते म्हणतात की आता सरसकट सगळा मराठा जो आहे तो कुणबी आहे आणि कुणबी म्हणून त्याला दाखले देऊन सगळ्यांना त्या ठिकाणी पाच कोटी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घातलं गेलं पाहिजे, ही भूमिका आता जरांगेने बदलली आहे. आणि त्याला सरकार जे आहे सरकारसुद्धा त्याला समर्थन देत आहे. एक महिन्यामध्ये त्याचा निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन जे आहे ते सरकारकडून जरांगेंना देण्यात आलेले आहे. एकीकडं सरकार आम्हाला सांगतंय की आम्ही आम्ही ओबीसीला धक्का लावलेला नाही आहे, दुसरीकडे जरांगे सांगतायत की आम्ही ऐंशी टक्के मराठा ओबीसीमध्ये आम्ही घुसवलेला आहे. खरं कोण आहे? सरकार भूमिका स्पष्ट करायला तयार नाही आहे. इकडे सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले त्या ठिकाणी देण्याचं काम खिरापत वाटण्यासारखं सुरू आहे. आणि मग ह्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार आहे कोण? आणि म्हणून या सरकारला जाब विचारण्यासाठी आणि भविष्यातल्या आंदोलनाची भूमिका जी आहे ती आम्ही आजच्या बैठकीमध्ये आम्ही नक्की करू आणि कुठल्याही परिस्थितीत.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.